काया झाली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म.
नाही. जगतो आहोत कशासाठी, कधीच कसला मेळ नाही. क्षण एक येईल असा घेऊन जाईल हा श्वास, अर्ध्यावर थांबलेला असेल जीवन प्रवास. अजून
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जिजाऊ, सावित्री, भीमाई, रमाई या सर्व थोर व आदरणीय महिलांना माझे विनम्र अभिवादन. बाबासाहेबांनी
कुठल्याही अशा गोष्टीमध्ये लागलेले असतात की जेणेकरून समाजाचं नुकसान होतं आणि आईवडिलांचं तर होतच होतं. मु आईवडील पाठवतात मुलांना की नाही, आमचे मुलं मोठे होऊन आम्हाला सहारा बनतील, पण काही खेदानी.
आहे प्रास्ताविकातून सारे सांगू पाहणे. आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी विशाखा महिला बचत गटाच्या अध्यक्षा ज्योतिताई सोनटक्के मॅडम यांना मी आमंत्रित करते.
प्रगत केलं. आज कॉर्पोरेट स्थान असो किंवा अजून इतरही स्थान असो, ते दोन्ही दोन्ही क्षेत्रामध्ये आपली जबाबदारी खूप व्यवस्थितपणे ते निभावत आहे. घर पण सांभाळतात, घराच्या मुलांना सांभाळतात, आपला संसार सांभाळून आणि बाहेरचे क्षेत्र ते खूप चांगल्या पद्धतीने सांभाळत आहेत. ही सर्व देण शिक्षण आहे आणि शिक्षण हे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाईंना समजलं आणि ह्या शिक्षणामुळेच जर स्त्रियांची प्रगती होत असेल तर त्यांनी हे शिक्षणाच्या धाराप्रवाहाच्या विरुद्ध जाऊन ते शिक्षण दिलं आणि घराघरामध्ये ती ज्ञानाची गंगा वाहिली. आज परत एकदा वैभवी बहुउद्देश बचत गट आणि विशाखा बचत गट यांच्या दोघांच्या अनुषंगाने आपण आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
मागच्या वेळेला आता कमीत कमी दोन तीन वर्षापासून सतत महिला बचत गट, दोन्ही बचत गट मिळून आपण हा कार्यक्रम घेतो, पण तरी पण उपस्थिती काही तेवढ्या प्रमाणात दिसत नाही. आज बहुउद्देश गटामध्ये कमीत कमी साठ ते सत्तरच्या जवळजवळ महिला आहेत आणि माझ्या गटामध्ये आता तीसच्या जवळजवळ संख्या आहे. पण तरी इथे जर पाहिलं तर फक्त बोटावर मोजण्या इतपतच संख्या दिसते. अजूनही महिला घराच्या बाहेर पडत नाही आणि त्यांना आपल्या कर्तृत्वाचं आणि आपल्या नेतृत्वाचं आणि काही अजून समोर त्यांना काही चांगलं करण्याची संधी जी मिळत आहे तर ती ती गमवाते असं मला असं वाटते. आज या मंचकावर उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मैत्रिणी, बहुउद्देश बहुउद्देश वैभवी बहुउद्देश महिला मंडळाच्या अध्यक्ष आपल्या गायकवाडताई आणि भुसळेताई, जोगी मॅडम, फुले मॅडम आणि या कार्यक्रमाला लाभलेले विशेष अतिथी म्हणजे फुले मॅडम आज आपल्याला इथून मार्गदर्शन करणार आहेत आणि त्या आपल्याला आजच्या आठ मार्चच्या बद्दलचं एक वैशिष्ट्य पण सांगणार आहे. आठ मार्च आपण हा दिवस साजरा का करतो, महिलांसाठी हा दिवस का बरं आहे? आता बेटी बचाओ बेटी पढाओ हे स्लोगन प्रत्येकाकडे आपल्याला असं दिसतं वातावरण बाहेरच्या ह्याच्यामध्ये, पण आपण कधी बेटा पढाव आणि बेटा जग म्हणजे त्याला जगवा, मुलाला जगवा आणि मुलाला शिकवा आपण असं कधी ऐकलं का? फक्त स्लोगन हे मुलींसाठी लागते की मुली जगवा आणि मुलींना शिकवा, कारण की परिस्थिती ती होती. त्याच्यातूनच आपल्याला कळते की परिस्थिती ती होती, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, स्त्रिया पुढे जाऊ शकत नव्हत्या, कोणत्या ह्याच्यामध्ये निर्णय क्षमता नव्हती त्यांची, घरामध्ये पण निर्णय घेण्याची क्षमता नव्हती त्यांना. माणूस जसं म्हणेल, परिवारातला मोठा सदस्य जसं म्हणेल तर त्याच पद्धतीने त्यांना वागावं लागत होतं. पण हा आठ मार्च ज्या अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरामध्ये आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस साजरा करतो, तर त्याच्या पाठीमागचं कारण एवढंच की त्या वस्त्रोद्योगात काम करणाऱ्या ज्या महिला होत्या त्या शेकडो महिला, कमीत कमी पंधरा हजाराच्या जवळजवळ त्या महिलांनी एक आंदोलन उभं केलं आणि ते आंदोलन ते जगातलं पहिलं आंदोलन असं समजण्यात येते. त्या आंदोलनामुळे इतका परिणाम झाला की क्लारा झेटकिन हिने त्याची म्हणजे हे घेतली, दखल घेतली आणि तिने अधिवेशनामध्ये त्यांचा प्रस्ताव मांडला आणि कामाचे तास कमी व्हावे, त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला मिळाला पाहिजे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये समानतेचा त्यांना अधिकार मिळाला पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या त्यांनी त्या आंदोलनातून पुढे केल्या आणि ती क्लारा झेटकिन हिने ते त्यांचा तो ठराव पास करून जागतिक महिला दिवसाला आठ मार्च हा जागतिक महिला दिवस म्हणून आपण साजरा करतो. आज आपल्या उपस्थित असलेल्या आपल्या मंचकावर जे मान्यवर आपण इथे बोलवलेले आहे, जे अध्यक्ष आहेत आणि मार्गदर्शक म्हणून आहेत, ते आपल्याला उत्तम
मिळालं, पुरुषांना तर मिळालंच मिळालं, पण आपण काम काय करतो तर पुरुषांवर टीका करण्याचं करतो.
कुठलीही गोष्ट घडत असताना एकतर्फी पुरुष किंवा एकतर्फी महिला ही कधीच जबाबदार नसते. पण आपलं काय असतं, महिलांवर अत्याचार झाला की पुरुषांना जबाबदार धरतो. पण खरी गोष्ट ही एक आहे की महिलांना जबाबदार ह्या पहिल्यांदा महिलाच धरतात आणि जर एखादी महिला चांगलं जर कार्य करायला जर निघाली तर तिचे पाय ओढणारी, तिला मागे खेचणारी सुद्धा ही पहिल्यांदा महिलाच असते. कारण काय? कारण आपल्या महिलांमध्ये जळावृत्ती ही जास्त आहे. आता तुम्ही म्हणाल की महिला दिनावर ही बाई बोलते आहे आणि महिलांवरच टीका करते आहे, पण टीका करणाऱ्यांमध्ये सुद्धा मी सुद्धा आहे, कारण मी सुद्धा एक महिलाच आहे हे मी तुम्हाला वारंवार सांगते आहे, कारण ही आपली महिलांची मानसिकता आहे. आपण महिला वर्गाला एकत्र जुळवू शकत नाही आणि जुळवण्याचा प्रयत्न करतो तरी आपण त्यांना जुळवू शकत नाही. याचं कारण काय? याचं कारण असं की आपण एखाद्या महिलेसोबत आपला एखादा व्यक्तिगत प्रॉब्लेम झाला तर तो आपण विसरूच शकत नाही. त्या काळातील महिला, अहो महिलांनीच काय पुरुषांनी सुद्धा अत्याचार केलेत तरी सुद्धा त्या काळात त्या महिला त्यांच्या कुटुंबासाठी झटत राहिल्या आणि म्हणून त्या काळामध्ये संयुक्त कुटुंब पद्धती होती आणि त्याचा बहुमान हा स्त्रियांना जातो, कारण ह्या स्त्रिया एकमेकींशी चांगल्या वागत होत्या. संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य दिलं, आपली मुलं पण शिकायला लागलीत, मुली पण शिकायला लागल्यात आणि मुलांपेक्षा प्रगती कोणाची होत असेल तर आपल्या मुलींची. आता इथेही प्रश्न निर्माण होतो की मुलींची प्रगती झाली की आपल्या मुली काय म्हणतात, मला स्वातंत्र्य मिळालं. आता मला सांगा, आजच्या पिढीतील मुलींना विचारा तुम्ही, बाबासाहेब किती माहिती आहेत, सावित्रीबाई किती माहिती आहेत, कोणालाच काही माहिती नाही हो, कोणालाच काही माहिती नाही. आणि खंत हीच आहे की आपल्या मुली शिकल्या, पदावर गेल्यात, मोठी मोठी पगारं कमावत आहेत, पण आपल्या महानायकांचं अस्तित्व काय आहे, आपण त्यांच्या अस्तित्वाला जागतो का, ह्याचं भानच राहिलं नाही आहे. आणि इतिहास काय, आता आपण ज्या इथे बसलेले आहोत तर काही आपल्यापेक्षा ज्येष्ठ असतील, काही कनिष्ठ असतील आणि मला वाटते बऱ्याचशा आपण समवयस्क आहोत, पण विचार आहे पुढील पिढीचा. इथे असणारी प्रत्येक महिला ही पहिल्यांदा आई आहे ना, कारण गौरव गातो तो आपण आपला, आपल्या मुलींचा, पण आपण पहिल्यांदा एक आई आहोत.
मग आपल्या मुली इतर आयांचा सन्मान का करू शकत नाही? किती खेदाची बाब आहे. आपण महिला दिन साजरा करतो, वेगवेगळे उपक्रम राबवतो. अहो आपणच कशाला, आपणच नाही तर अशा अनेक संघटना आहेत. ओके मॅडम, बऱ्याच अशा संघटना आहेत की आज कार्यक्रम राबवत आहेत, कार्यक्रम राबवत आहेत, पण माहिती आहे कार्यक्रम कशाचे आहेत? झिंग झिंग झिंगाटवाले. मग प्रश्न निर्माण होतो की आपण झिंगाटच करतो आहोत की काही समाज घडवण्याचं कार्य करतो आहोत? आणि म्हणून ही काळाची गरज आहे की आपण आपल्या महिलांना, आपल्या ज्या मुली आहेत त्यांना महानायिकांचं वास्तविक जीवन काय होतं, त्यांचं महत्त्व काय आहे, आजचं कुटुंब आपण कशा पद्धतीने सांभाळतो आहोत आणि पुढील कुटुंब त्यांनी कसं सांभाळायचं आहे आणि पुढील पिढी कशी घडवायची आहे, हे काम फक्त पुढे येणाऱ्या महिलांच्या हातात आहे आणि त्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि संचालिका मॅडमचं म्हणणं आहे की आटोक्यात घ्या आणि बराचसा कार्यक्रम अजून बाकी आहे, तेव्हा मी माझे दोन शब्द इथेच पूर्ण करते. आणि मी मला असं वाटते की मी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्टेजवर बोलते आहे, माझ्याकडनं चुका झाल्या असतील तर मी आयोजकांकडनं आणि आपण पुढे आहात या सर्वांकडनं मी क्षमा मागते आणि मी माझ्या दोन शब्दाला विराम देते. जय भीम. सर्वांना एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
आणि दुःखमुक्तीचा मार्ग सांगणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम त्रिवार वंदन करते. राजमाता जिजाऊ, ज्या ज्यांनी कणखरपणे महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं राज्य स्थापन केलं. लहानपणापासून शिवाजी महाराजांना त्यांनी लढाईचं शिक्षण दिलं, तलवारबाजीचं शिक्षण दिलं, युद्ध करण्याचं शिक्षण दिलं आणि त्यांनी त्यांना राज्य स्थापन करण्याकरता प्रेरणा दिली, प्रेरित केलं. त्याच्यानंतर येणारे त्यांचे सुपुत्र संभाजीराजे यांनाही जिजामातेचं शिक्षण मिळालं आणि असे दोन राजे महाराष्ट्रात घडले. मोगल साम्राज्यामुळे होणारा स्त्रियांवरती, गरीब लोकांवरती, मराठ्यांवरती होणारा जो अन्याय अत्याचार होता तो संपूर्ण म्हणजे शिवाजी महाराजांनी घालवला.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी हाल अपेष्टा सहन करून महिलांना शिक्षण मिळालं पाहिजे याकरिता अतोनात परिश्रम घेतले. त्यांना घरातून सुद्धा बाहेर निघावं लागलं. ज्योतिबांनी त्यांना मार्गदर्शन केलं. आणि
महिला दिन साजरा कर करतो तर सर्वात प्रथम मी सर्वांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा देतो सर्वांना. त्यानंतर की आता हा आठ मार्च महिला दिन आपण का बरं साजरा करतो, याच्या यामागे कारण काय आहे? तर मॅडम आता बोललेल्याच आहेत की वस्त्र उद्योग कारखान्यामध्ये ज्या महिला कामगार होत्या त्यांना वेतन बरोबर मिळत नव्हतं, त्यांचे कामाचे तास जास्त होते, तर त्यांनी आपली हक्काची मागणी केली की आम्हाला वेत आमचं वेतन वाढवून द्या आणि कामाचे तास कमी करा आणि सोबत सोबत मतदानाचा हक्कसुद्धा आम्हाला बहाल करा. त्यासाठी त्यांना खूप आंदोलन करावं लागलं आणि सरते शेवटी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये यु युनोनी संयुक्त राष्ट्रांनी त्यांना संमती दिलेली आहे आणि तेव्हापासून आपण आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करीत आहोत. तर काही दिवसापूर्वीच आपला भारतीय महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला. तर त्या बोलायचं झालं तर ज्या मातेने आपले दोन आपल्याला छत्रपती दिले, शिवाजी महाराज आणि शंभूराजे, तर त्या मातेला मी प्रथम वंदन करते. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले, आता या सगळ्यांना काही अनोळखी नाही आहे. सावित्रीबाई फुले क्रांतीसूर्य म्हटलं जाते, ज्यांनी क्रांती घडवून आणली आहे शिक्षण क्षेत्रामध्ये ज्योतिराव फुलेंच्या नावाने. ज्योतिरावांनी ओळखलेलं होतं की आपला समाज अगदी अज्ञानात आहे, गरीब दारिद्र्यामध्ये घुसपटत आहे, मग यांना वर काढायचं काय कारण आहे? कारण त्यांनी शोधलं आधी आणि त्यांनी शोधलं की आपल्याला एकच कारण दिसते की आपला समाज हा अज्ञानी आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं नॉलेज नाही आहे आणि जाचक रूढी रिवाज, आणि यामधून आपण आता आपल्या समाजाला, आपला समाज नाही मानव समाजाला कसं आपण बाहेर काढायचं, तर ते दोघेही पती पत्नी झटले आणि शिक्षणाची दारे सर्वांना उघडी करून दिले. खास करून मुलींना तर नव्हतीच नव्हती, चूल आणि मूल एवढंच होतं. आणि तुम्हालाही माहीत असेल की हा हंड्रेड इयर्स अगो तुम्ही जाऊन पाहिलं तर स्त्रियांवर किती अत्याचार होतोय. त्यापूर्वीचा काळ असेल, स समानता असेल, शिक्षण होतं, पण आता मी सांगते तुम्हाला की आता अलीकडचा काळ सांगते तुम्हाला, त्याच वाटेने आपण वाटचाल करत दिशेने वाटचाल करत आहे की काय असं दिसतंय आपल्याला. मुली शिक्षणामध्ये बरेच बदल होत आहे. तर बदल असे होत आहे की मुलांना शिक्षणात रस राहिलेला नाही आहे, नुसतं मोबाईलवरती लागलेले असतात. काय कारण आहे? नुसतं काही कुठल्याही अशा गोष्टीमध्ये लागलेले असतात की जेणेकरून समाजाचं नुकसान होतं आणि आईवडिलांचं तर होतंच होतं.
मु आई वडील पाठवतात मुलांना की नाही, आमचे मुलं मोठे होऊन आम्हाला सहारा बनतील, पण काही खेदानी.
सांगू इच्छितो या ठिकाणी की जिचं नाव पंडिता रमाबाई होतं, जी कर्मयोगिनी म्हणून नावारूपास आली होती, तिने खूप कष्ट घेतले आपल्या सर्वांना समोर आणण्यासाठी. छोटे छोटे उद्योग आपल्या लोकांसाठी सुरू केले होते तिने. त्यातलाच काही उद्योग आम्ही वैभवी महिला मंडळाद्वारे आपल्यासमोर आणलेलाच आहे. पंडिता रमाबाईंनी त्यावेळच्या काळात हार मानली नव्हती, कारण त्यांचे आई वडील बंधू जे भाऊ होते ते मरण पावले होते. परंतु या समाजामध्ये आपल्याला राहायचंच आहे तर लग्न केलं पाहिजे. एक ती कोलकात्यात जन्म झालेली स्त्री होती. त्यावेळच्या काळामध्ये ज्या वेळेला सावित्रीबाई फुले पण होत्या, त्यावेळेला समवयस्क होत्या त्या दोघी, त्या एकीकडे कार्य करत होत्या आणि या पण दो कार्य करत होत्या समाजामध्ये, समाजासाठी, समाजातल्या स्त्रियांसाठी त्या कार्य करत होत्या. पंडिता रमाबाईंनी मग वयाच्या बावीसव्या वर्षी लग्न केलं, ज्यांचा जन्म तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्नमध्ये झाला होता. बिपिन बिहारी मेधावी यांच्याशी त्यांनी लग्न केलं आणि त्यांनी लग्न फक्त एवढ्याचसाठी केलं होतं की समाजामध्ये टिकून राहायचं असेल, स्त्रियांसाठी कार्य करायचं असेल, स्त्रियांना बाहेर काढायचं असेल घराघरातून, तर मला हे करावंच लागेल. कारण एक स्त्री म्हणून तिला त्या समाजामध्ये खूप त्रास होत होता. त्यांना बंगाली भाषा येत नव्हती, संस्कृत येत होती, त्यांची मायबोली संस्कृत होती. मग एक स्त्री घरातून बाहेर निघून सभा घेण्यासाठी समोर येते आहे आणि आपण आज महिला दिन साजरा करतोय आणि इथे महिला येत नाही, हे एक मोठी शोकांतिका आहे. त्यावेळच्या काळामध्ये समाजासाठी तिने महिलांसाठी कार्य करण्यासाठी, महिलांना जागृत करण्यासाठी महिलांची पहिली सभा घेतली आणि त्यामध्ये महिलांची सभा महिला येणार नाही म्हणून तिने प्रत्येक ठिकाणी पत्रक काढलं की एका पुरुषासोबत एक महिला आली पाहिजे, एका पुरुषासोबत त्यांच्या घरची एक महिला आलीच पाहिजे, असं तिने पत्रक काढलं. मात्र पुरुषांना स्त्रियांना येऊ द्यायचं नसते. त्यांना वाटलं की स्त्री ही कशी काय बोलते, कारण प्रथमच स्त्री बोलणार होती, ती कशी काय बोलते, ती कशी बोलून दाखवणार आहे, आपल्यासाठी ती काय करणार आहे. पुरुषांना खूप आसक्ती झाली होती त्या गोष्टीची. पुरुष मात्र त्यांना जी अट घालण्यात आली होती स्त्री आली पाहिजे, त्यांनी नावापुरती स्त्री सोबत नेली होती. मजा मात्र पुरुषच पाहणार होते त्या ठिकाणी. तिने मात्र आपली मायबोली संस्कृतमधून तिने भाषण केलं त्या ठिकाणी. स्त्रियांची ती पहिली वक्ता होती त्यावेळची.
त्यानंतर तिने आपल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून असं सांगितलं की जिथपर्यंत मी आहे तिथपर्यंत स्त्रियांसाठी कार्य करत राहीन. आणि तिने स्त्रियांना समोर आणलं, छोटे छोटे उद्योग सुरू केले, तिने शिक्षित केलं. प्रथम तर त्यांना व्यवसायाचं ज्ञान दिलं, त्यानंतर उद्योगधंदे सुरू केले त्यांच्यासाठी, मुलींसाठी केले, अंधा मुलींसाठी, अंध बायांसाठी. स्वतःच्या मुलीलासुद्धा तिने ब्रेल लिपी शिकवायला इंग्लंडमध्ये पाठवलं आणि तिच्याद्वारे सुद्धा तिने त्यांच्यासाठी सुद्धा कार्य केलं. अशा या कर्मयोगिनी आणि ज्या आपल्या या इथं असणाऱ्या थोर महिला यांनी कार्य केलं, या कार्याची जाणीव तुम्ही आम्ही सर्वांनी ठेवावी. आणि काही ओळी ज्या कवितेच्या रूपानं आहे त्या तुम्हाला मी समर्पित करते आहे या ठिकाणी. सर्वप्रथम मी तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. जागतिक महिला दिन चिरायू हो.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें social Bharat twenty four news.